भूमी अभिलेख कार्यालयातील निष्काळजी, बेजबाबदार व दिरंगाईपूर्ण कारभारामुळे नागरिक हैराण झाले असून आमदार अमरीशभाई पटेल यांनी नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार कार्यालयातर्फे भूमी अभिलेख कार्यालयाविरोधात तक्रारी असल्यास थेट आमदार कार्यालयात तक्रार देण्यासाठी फलक लावला आहे. भूमी अभिलेख कार्यालयात वारंवार होणाऱ्या विलंबामुळे शेतकरी, जमीनधारक व सामान्य नागरिकांचे अनेक महत्त्वाचे कामे महिनोन महिने प्रलंबित राहत आहेत. नकाशे, फेरफार, मोजणी, उतारे यासारख्या मूलभूत कामांसाठी नागरिकांना व कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत असूनही अधिकारी टाळाटाळ करत असल्याच्या तक्रारी सातत्याने वाढत असून भूमी अभिलेख कार्यालयाबाहेर मंगळवारी आमदार कार्यालयाकडून फलक लावण्यात आला. त्या ज्यामध्ये दिरंगाई व अन्यायग्रस्त नागरिकांनी थेट आमदार कार्यालयात तक्रार करावी असे आवाहन करण्यात आले आहे. हा फलक म्हणजे प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर लावलेला थेट ठपका असून जनतेच्या बाजूने उभे राहण्याची आमदारांची ठाम भूमिका यातून स्पष्ट होते. यावेळी भूमी अभिलेख कार्यालयाचे अधीक्षक विष्णू भाबळ, आमदार कार्यालयाचे कार्यालय प्रमुख के डी पाटील, धुळे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील तसेच भू- भूपेशभाई पटेल फ्रेंड्स सर्कलचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.